तुम्ही मांसाहार करणारे असाल आणि त्यातल्या त्यात मासे तुमचे आवडते असतील तर ही बातमी तुम्ही नक्कीच पाहायला हवी, कारण तुम्ही खाताय ते नक्की बोंबील मासे आहेत का? पाहूयात यामागील वास्तव. मासे खाताना सावधान, मासे तुमचा जीव घेऊ शकतात. तुम्ही खाताय ते नक्की बोंबीलच आहेत ना? तुम्ही जर बोंबीलचे चाहते असाल तर ही दृश्य पाहिल्यानंतर तुम्ही बोंबील खाणं सोडाच, बोंबीलला हात लावणंही सोडून द्याल. ही व्हायरल झालेली पोस्ट पहा आणि त्यासोबतचा हा मेसेजही पहा. यात म्हटलं गेलंय, नमस्कार मित्रांनो, मी रोहन रवींद्र कोयंडे. मी आज मच्छी घेण्यासाठी कोलाबा ससून डॉक येथे गेलो होतो. तेथे माझ्या नजरेसमोर एक भयंकर दृश्य आलं. काही लोक कोळी बांधवांचं नाव खराब करण्यासाठी खराब बोंबिलांना आणि साध्या माशांना पुन्हा रंग देऊन ते चढ्या दरांना विकतायत. ही लोक तुमच्या जीवाशी खेळतायत, तेव्हा सावधान. खरं तर बोंबीलची रेसिपी बनवताना ताज्या बोंबलांना आधी उन्हात वाळवतात. त्यासाठी सकाळी ताजे बोंबील बांबूवर टांगतात आणि संध्याकाळी ते काढले जातात. पाट्याखाली ठेवून तळलेले कुरकुरीत बोंबील, कालवणातले बोंबील खवय्यांच्या तोंडाला पाणी आणतात. मुंबईचा समुद्र वगळता जगाच्या पाठीवर बोंबील कुठेच सापडत नाहीत. त्यामुळे मासळीचे भाव आकाशाला भिडलेले आहेत. त्याचाच गैरफायदा घेत हा बनाव करण्यात येतोय.
सड़ा हुआ मच्छी ही नहीं, कोई भी सड़ा हुआ कोई भी चीज़ अगर कोई ईटेबल्स आप खाते हो तो आपको हेल्थ के लिए प्रॉब्लम हो ही गई, आपको बॉडी में या आपको फूड पॉइजनिंग ये सब हो सकता है, stomach pain या ये सब जो भी होता है, जो हम आ, कुछ भी हो सकता है उसमें।
Stomach pain, loose motion.
मतलब अगर हम कुछ भी आ, आ, सड़ा हुआ चीज़ या सड़ा हुआ सब्जी भी खाओ या खराब सब्जी खाओ या खराब कोई भी नॉनवेज खाओ तो आपको तो बॉडी में तकलीफ तो होगा ही।
आपण यात पाहतोय की हे साधे मासे आणि सोबतच खराब बोंबील आहेत, जे मस्तपैकी रंगरंगोटी करून त्यांना मेकअप करून तुमच्या माथी मारले जात आहेत. हे सिद्ध करण्यासाठी हा व्हिडिओ आणि त्यासोबत जोडलेली ही पोस्ट पुरेशी आहे. काही दिवसापूर्वीच आपण सोनू निगम यालाही मासे खाण्याचा मोठा फटका सहन करावा लागला होता. त्याला ॲलर्जी होऊन डोळ्यावर सूजही आली होती. पाहुयात असे कृत्रिम रंगरंगोटी केलेले मासे खाल्ल्यामुळे काय अपाय संभवतात.
माशांमध्ये असलेलं ओमेगा थ्री ऍसिड घातक ठरू शकतं. एंजियोडेमा ॲलर्जीचा त्रास संभवू शकतो.
फिश का एक ऐसा इम्पोर्टेंस है कि वो अगर खराब हो जाता है तो तुरंत एकदम से स्मेल आप उसको इमीडिएटली पहचान सकते हो. स्मेल इतना गंदा आता है, you can't stand there. उसमें तो अथॉरिटीज़ को ज़्यादा जांच करना चाहिए, they have to check कि ऐसा, क्योंकि not only fish, बहुत सारे हम देखते हैं फ्रूट्स वगैरह, इसमें सब जगह कुछ ना कुछ वीडियोस हम देखते रहते हैं, तो उसके ऊपर एक रेगुलर चेक्स और इम्पोर्टेंट है.
तेव्हा खवय्यांना एकच विनंती, जिभेचे चोचले नक्की पुरवा, मात्र शहानिशा न करता मासे खाणं जरा टाळाच. Bureau report, T V nine Marathi.